नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर काही तासांतच शरद पवार यांच्या मुंबई येथील निवासस्थानावरती एसटी कर्मचाऱ्यांकडून हल्ला करण्यात आला. चप्पल आणि दगडफेक देखील करण्यात आली. हा हल्ला कोणाच्या सांगण्यावरून करण्यात आला? हल्ल्यामागील सूत्रधार कोण आहे? हल्ला कशासाठी केला? तसेच या प्रकरणानंतर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी काय भूमिका घेतलेली आहे? प्रत्यक्षदर्शी ज्या उपस्थित होत्या त्या शरद पवार यांच्या कन्या खासदार supriyasule यांचं यावरती नेमकं काय म्हणणं आहे हे देखील आपण पुढील काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एसटी कर्मचाऱ्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांच्या निवासस्थानावरील हल्ला कोणाच्या सांगण्यावरून केला? हल्ल्यामागील सूत्रधार कोण? शरद पवार यांच्या सिल्वर ओक या घरावरती एसटी कर्मचाऱ्यांनी हल्लाबोल केला. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. मुंबई पोलिसांचे 4 ते 5 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी gunratna sadavarte यांना त्यांच्या परळ येथील घरातून ताब्यात घेतले. sadavarte यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गुणरत्न सदावर्तेंवरती सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. sadavarte यांनाच का अटक करण्यात आली? तर याआधी मराठा आरक्षणाला विरोध करताना आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी सरकारसोबत भांडताना आणि न्यायालयामध्ये बाजू मांडताना शरद पवार हे ॲडव्होकेट gunratna sadavarte यांच्या निशाण्यावर होते. अनेक वेळा माध्यमांवरती बोलताना त्यांनी पवारांवरती टीकास्त्र डागले होते आणि एसटीचे संपकरी कर्मचारी देखील sadavarte यांच्याच इशाऱ्यावरती भूमिका घेत होते. त्यामुळे संशयित म्हणून sadavarte यांना मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या घरावरती अचानक झालेला हल्ला अतिशय निंदनीय असून सूत्रधार आणि हल्लेखोरांवरती कारवाई करा, मुख्यमंत्र्यांच्या गृहमंत्र्यांना सूचना. राज्य सरकार एसटी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सर्वतोपरी पावले उचलत आहे. शासनाने काय काय निर्णय घेतले आहेत याची व्यवस्थित माहिती मुंबई उच्च न्यायालयाला दिली आहे. न्यायालय देखील या सर्व प्रकरणी लक्ष ठेवून असून या संदर्भातील निर्णय देखील त्यांनी दिलेला आहे. मात्र राज्यामध्ये नेत्यांच्या किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या घरांवरती हल्ले करणे हा पायंडा महाराष्ट्राने पाडलेला नाही. एसटी कर्मचारी त्यांच्या मागण्यांसंदर्भात आंदोलन करीत असले तरी राज्य शासनाने कधीही त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलेले नाही. महामंडळाचा कर्मचारी आमचाच आहे या भावनेतून जितके जास्तीत जास्त आर्थिक व सेवाविषयक लाभ देता येतील ते आम्ही दिले, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. शरद पवार यांच्या घरावरती झालेला हा हल्ला म्हणजे पोलीस यंत्रणेचे अपयश आहे, असे मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलंय.
ज्यांनी सिल्वर ओकवरती हल्ला केला ते आपल्याच राज्यातील आहे. त्यांना कोणीतरी शिकवले होते. त्यांची माथी भडकवण्याचं काम कोणीतरी करत आहे. sharadpawar यांच्या घरावरती झालेल्या हल्ल्यानंतर प्रतिक्रिया देताना हा हल्ला म्हणजे पोलीस यंत्रणेचे अपयश आहे असे अजित पवार यांनी म्हटलंय. मला आश्चर्य वाटतं की 2 दिवसांपूर्वी न्यायालयाच्या निकालानंतर आंदोलन यशस्वी झाले म्हणून गुलाल उधळण्यात आला. मग सिल्वर ओकवरती जाण्याचा काय उद्देश होता? हे पोलीस यंत्रणेचे अपयश आहे. पोलिसांना हे आधी कसे कळले नाही? तिथे जाणारे आंदोलक मीडियाला घेऊन पोहोचले. अर्थात मीडियाचे हे कामच आहे की जे आहे ते दाखवणे. मग मीडियाला जे कळले ते पोलीस यंत्रणेला का कळले नाही? या पाठीमागे कर्मचाऱ्यांची माथी भडकवण्याचं काम कोण करत आहे ते लवकरच समोर येईल असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. अशा प्रकारचा हल्ला करणे हे ठरवून केले असल्याची शंका वाटते. संबंधितांवरती कायदेशीर कारवाई केली जाईल, गृहमंत्री दिलीप valsepatil यांनी दिली माहिती. या प्रकरणी संशयित म्हणून कर्मचाऱ्यांना भडकावणारे ॲडव्होकेट gunratnasadavarte यांना मुंबई पोलिसांनी अटक देखील केली. दिनांक 8 एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार sharadpawar यांच्या मुंबईतील निवासस्थानाबाहेर घडलेला प्रकार अतिशय चिंताजनक आहे. तपास यंत्रणा कुठे अपयशी ठरली हे तपास करून पाहिले जाईल. या संदर्भात पोलीस आयुक्त व सह पोलीस आयुक्तांना सूचनाही दिल्या आहेत असे गृहमंत्री दिलीप valsepatil यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवरती न्यायालयाने काल निर्णय दिला आहे. या निर्णयाचे एसटी कर्मचाऱ्यांनी स्वागत केले असताना दुसऱ्याच दिवशी अशा प्रकारचा हल्ला करणे हे ठरवून केले असल्याची शंका वाटते. यामागे कोणी अज्ञात शक्ती असल्याशिवाय अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत अशी शंका गृहमंत्र्यांना आहे. प्रक्षोभक विधाने करून समाजामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर अशा सर्व संबंधितांवरती कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा गृहमंत्र्यांनी दिला आहे. मी मुंबई पोलिसांचे आभार मानते. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीत हे असं पहिल्यांदाच घडत आहे. supriyasule यांनी हल्ल्याच्या घटनेवरती आपले मत व्यक्त केले. मी मुंबई पोलिसांचे आभार मानते. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये हे पहिल्यांदाच घडतंय. माझी हात जोडून विनम्रपणे विनंती आहे. चर्चेला बसायची माझी तयारी आहे. आपण चर्चेला बसू शकतो. आपण या आधी देखील बसलेलो आहोत. जे काही करायचं ते शांततेने करूया. काल जल्लोष करत होते ते आज अचानक आंदोलनावरती का उतरले? माझ्या घरावरती आज मोठा हल्ला झाला आहे. हा हल्ला दुर्दैवी आहे. आम्हाला या सगळ्यातून सुरक्षित ठेवले त्याबद्दल मी मुंबई पोलिसांचे आभार मानते अशी प्रतिक्रिया खासदार supriyasule यांनी व्यक्त केली आहे.
ॲडव्होकेट gunratnasadavarte यांनीच आंदोलक एसटी कर्मचाऱ्यांची माथी भडकावली आणि sharadpawar यांच्या सिल्वर वोक या मुंबई येथील निवासस्थानावरती हल्ला करण्यास सांगितलं. असा ठपका ठेवून sadavarte यांना आणि 103 हल्ला करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. खरंच कर्मचाऱ्यांना कुणी भडकावलं? हल्ल्यामागे sadavarte की आणखी दुसऱ्या मोठ्या शक्ती आहेत? या हल्ल्याला जबाबदार कोण आहे? हे किला कोर्टामध्ये लागणाऱ्या निकालावरून ठरणार आहे. कोर्टाच्या या निकालाकडे देखील आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त आपलाआवाज. धन्यवाद.